Sangli police दलातील रिक्त शिपाई पदासाठी भरती प्रक्रियेला उद्या बुधवार 29 पासून सुरुवात होते आहे. एकूण 59 जागांसाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार असून 30 नोव्हेंबरपर्यंत अर्ज दाखल करण्याची मुदत आहे आणि ही प्रक्रिया पारदर्शीपणे राबवली जाणार असल्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी म्हटलेलं आहे. राज्य शासनाने 15,631 पोलीस शिपायांची पदभरती करण्यास नुकतीच मान्यता दिली आहे. 1 जानेवारी ते 31 डिसेंबर 2025 या काळात रिक्त होणारी शिपाई, चालक शिपाई, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई अशी पदे भरली जाणार आहेत. यात SANGLI पोलीस दलातील 59 शिपाई पदे आहेत आणि ही भरती प्रक्रिया निवडणूक आचारसंहितेत अडकण्याची भीती होती. पण आता गृह विभागाने आचारसंहितेची शक्यता गृहीत धरून पोलीस भरतीसाठी उमेदवारांकडून अर्ज मागवण्यास सुरुवात केली आहे. पोलीस होण्याचे स्वप्न उराशी बाळगलेल्या उमेदवारांना उद्या दिनांक 29 पासून अर्ज करता येणार आहेत. 30 नोव्हेंबर ही अर्ज दाखल करण्याची शेवटची मुदत आहे. उमेदवारांना महापोलीस आणि पोलीस रिक्रुटमेंट या संकेतस्थळावर अर्ज करता येईल. मैदानी चाचणी, लेखी परीक्षेनंतर उमेदवारांची निवड केली जाणार आहे. पोलीस भरतीची सर्व प्रक्रिया पारदर्शीपणे राबवली जाणार आहे. उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये असे आवाहन अधीक्षक घुगे यांनी केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.